नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा बाजारभाव आज बघणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपण लवकरात लवकर आपल्या या चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ सुरू करणार आहे आणि तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपला मागे जे युट्यूब चॅनल होता मी आधुनिक शेतकरी, त्यावर जशाप्रमाणे आपण लाईव्ह व्हिडिओ आपण मार्केटमध्ये जाऊन करत होतो तशाचप्रमाणे या युट्यूब चॅनलवर पण करणार आहे. आणि तर त्यासाठी तुम्हाला हजार सबस्क्रायबर कंप्लीट पाहिजे असतं आणि आता हा नवीन चॅनल काढलेला आहे, तर त्याकरिता तुम्हाला सर्वात पहिला विनंती आहे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे ते फक्त एकशे पंधरा गाड्याची आवक आहे. आवक मात्र फारसा घट झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव आहे तर सत्तावीसशे ते एकोणतीसशे रुपयापर्यंत सरासरी आजचा बाजारभाव वाढलेला आहे आणि हास्ट छत्तीसशे रुपयापर्यंत आजचा बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज होता आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा बाजारभाव. तर आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा भाजीपाला ते बघणार आहे, म्हणजे महाग आणि स्वस्त जे काय आहेत आपण ते बघणार आहे. सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे महाग आहे ते टोमॅटो आहे आणि शेवगा आहे आणि वांगी आहे आणि काकडी, या थो तीन चार जे आयटम आहेत ते जसे जे शेवगा ऐंशी ते शंभर रुपये म्हणजे थोडा वीस रुपयाने घसरण झालेली आहे, ऐंशी ते शंभर रुपये शेवगा आहे. आणि जो टोमॅटो आहे ते पन्नास ते सत्तर रुपयेपर्यंत दरम्यान आहे आणि वांगी जी आहे ते तीस ते चाळीस रुपयापर्यंत आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्वस्त ते भाजीपालामध्ये मेथी, कोथिंबीर, दोडका आणि आपला शिमला मिरची या तीन आयटम असे आहेत ते सध्याला मार्केटमध्ये स्वस्त दरामध्ये चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच अपडेटसाठी अगर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्ते.